नमस्कार, न्यूज 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अखेर शेतकऱ्यांच्या मागणीपुढे नमले अभियंते. त्या आंदोलनकर्त्यांना मिळणार दोन रोहित्र. आश्वासनानंतर शेतकरी परतले घरी. सुमारे 40 शेतकऱ्यांचे कनेक्शन असलेले रोहित्र ऐन उन्हाळी धानाला पाणी देण्याच्या वेळात जळाल्याने जळालेले रोहित्र बदलून नवीन स्ट्रक्चरनुसार तत्काळ दोन रोहित्र उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी तालुक्यातील इटान येथील सुमारे 40 शेतकरी थेट विरली बुजुर्ग महावितरण उपकेंद्रासमोर ठिय्या मांडून बसले होते. मात्र उशिरा रात्री येथील अभियंता मेंढेकर यांच्याकडून मिळालेल्या दोन रोहित्र लावून देण्याच्या आश्वासनानंतर अखेर शेतकऱ्यांनी आपले आंदोलन मागे घेतले व घरी परतले. सविस्तर वृत्त असे की तालुक्यातील इटान येथील शिवाजी विद्यालयाजवळील शेतकऱ्यांच्या शेतपंपाला वीज उपलब्ध करून देण्यासाठी किमान 40 शेतकऱ्यांचे मिळून एक रोहित्र सुरू होते. मात्र या एका रोहित्रावर लोड जास्त होत असल्याने येथे दोन रोहित्राची मागणी केली जात होती. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार गत काही दिवसाआधी येथे दोन रोहित्राचे नवीन स्ट्रक्चर उभे करण्यात आले असले तरी सद्यस्थितीत एकच रोहित्र मांडले होते. त्यामुळे त्या रोहित्रावर लोड जास्त होत असल्याने ते रोहित्र अगदी अर्धाही तास न चालता जळले. त्यामुळे या रोहित्रावरील शेतकऱ्यांनी दोन रोहित्राच्या मागणीसाठी थेट विरली बुजुर्ग महावितरण उपकेंद्र गाठून ठिय्या मांडला. यावेळी महावितरण उपकेंद्रात आलेल्या शेतकऱ्यांनी येथील अभियंत्यांना विचारणा केली असता अभियंत्यांनी अगदी उर्मट बोलून तोडगा न काढता तिथून पळ काढला. त्यामुळे संतापलेल्या शेतकऱ्यांनी उशिरा रात्रीपर्यंत दोन्ही रोहित्राच्या मागणीसाठी कार्यालयाबाहेर ठिय्या मांडला. सोबतच अभियंते मेंढेकर यांनी कार्यालयात येऊन शेतकऱ्यांशी चर्चा करावी अशी आग्रही मागणी आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांनी लावून धरली आणि ठिय्या मांडण्याचा निर्णय ठाम केला. दरम्यान याची माहिती अभियंत्यांना देण्यात आली आणि शेतकऱ्यांच्या ठाम भूमिकेसमोर अखेर अभियंत्यांना नमावे लागले. अभियंते मेंढेकर रात्री उशिरापर्यंत विरली महावितरण उपकेंद्रात आले आणि उपस्थित शेतकऱ्यांशी साधक बाधक चर्चा केली. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी आधी अभियंत्यांना खडेबोल सुनाविले. दरम्यान शेतकऱ्यांची समस्या माहिती होताच भाजपचे लाखांदूर तालुका अध्यक्ष प्रमोद प्रधान हे घटनास्थळी पोहोचले. मात्र त्रस्त आणि आक्रमक शेतकऱ्यांनी त्यांची कुठलीही भूमिका ऐकून न घेतल्याने तालुकाध्यक्षांनी तिथून निघून जाणे योग्य समजले.
शेतकऱ्यांची अशी भूमिका बघता अभियंत्यांनी दोन रोहित्र मांडून देण्याचे आश्वासन दिले. त्यानुसार आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 8 मार्चला सकाळी दोन्ही रोहित्र विरली उपकेंद्रात आणून ठेवले जातील आणि त्यांच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 9 मार्चला दोन्ही रोहित्र मांडून दिले जाणार आहे. अशा अटी शर्तीवर शेतकऱ्यांनी आपले आंदोलन मागे घेतले आणि घरी परतले. वास्तव्य तेथे उभारलेल्या नवीन स्ट्रक्चरनुसार येथे दोन रोहित्र मांडायला हवे होते. त्यामुळे येथील 40 शेतकऱ्यांच्या शेतपंपाचे लोड विभाजन होऊन रोहित्रावर लोड आले नसते आणि रोहित्र पेटले नसते आणि आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांना आंदोलनाची वेळ आली नसती. विशेष सांगायचं म्हणजे येथील रोहित्र जळल्याच्या दिवशी कार्यालयात आलेल्या शेतकऱ्यांना अभियंत्याकडून रोहित्र मिळूच शकत नाही असे उत्तर दिले होते. या आंदोलनानंतर शेतकऱ्यांशी चर्चा करताना आधी इन्स्पेक्शन होईल, त्यानंतर दुसरे रोहित्र बसवले जाईल असे सांगितले जात होते आणि सर्वशेवटी दोन्ही रोहित्र मांडून देण्याची मागणी पूर्ण झाली. यावरून हे दिसून येते की कुठेतरी शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जात होता. शेतकरी हिताचे दाखविण्याचा कितीही प्रयत्न केला जात असला तरी अखेर शेतकऱ्यांच्या समस्या संपत नसून शेतकऱ्यांनाच त्यांचा लढा बळकट करण्याची गरज निर्माण झाली आहे.